ज्या नेत्यासाठी Uddhav Thackeray यांनी थेट महाविकास आघाडीशी पंगा घेतला होता, त्याच चंद्रहार पाटील यांनी गुरुवारी रात्री उशिरा Eknath Shinde यांची भेट घेतली आहे. आणि विशेष म्हणजे Uddhav Thackeray हे कुटुंबासह परदेशात असताना चंद्रहार पाटील आणि शिंदेंच्या या गुप्त भेटीमुळे राजकीय वर्तुळामध्ये अनेकांच्या भुवया उंचावल्यात. चंद्रहार पाटील ठाकरेंना सोडणार का याबाबत देखील चर्चा रंगलेल्या आहेत. चंद्रहार पाटील हे डबल Maharashtra केसरी असून ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्य संघटक आहेत. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनीच चंद्रहार पाटील आणि Eknath Shinde यांची भेट घडवून आणली होती आणि याबाबतच उदय सामंत यांच्याशी फोनवरून संवाद साधला असता त्यांनी देखील अशी भेट झाल्याचं मान्य केलेलं आहे.
नाही नाही आता जेवण बऱ्याच ठिकाणी एकत्र होतंय, तरी काय काय वेगवेगळं घडतंय ना, त्यामुळे जोपर्यंत चंद्रहार कुठल्या गळ्यात हार होतोय ते आत्ता सांगणं कठीण.
पण नुकतेच ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेले राजन साळवी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की Congress सोबत दोन हात करून शिवसेनेने ती जागा मिळवली होती आणि आता.
हा हेच दुर्दैव असतं की ज्यांच्यासाठी सगळं केलं तेच बेईमान होत आहेत. हे हा हे दुर्दैव आहे आमच्या पक्षाचं. नेहमीच या बाबतीत आम्ही अनलकी ठरतोय की ज्यांच्यासाठी सगळं केलं जातं तेच निघून जात आहेत.